नमस्कार. आज आपण एका अशा बातमीचा धांडोळा घेणार आहोत जी पहिल्यांदा वाचल्यावर कुठल्या तरी स्थानिक वर्तमानपत्राच्या आतल्या पानावरची वाटेल. अहेरी नावाच्या ठिकाणी पत्रकार दिन साजरा झाला. आता वरवर पाहता यात विशेष काही नाही, पण जसजसं आपण याच्या खोलात जाऊ तसतसं या एका छोट्या कार्यक्रमातून समाज, प्रेरणा आणि पत्रकारितेच्या बदलत्या भूमिकेबद्दल काही मोठ्या गोष्टी उलगडत जातात.
आणि हेच तर महत्वाचं आहे. अनेकदा आपण राष्ट्रीय पातळीवरच्या मोठ्या घटनांच्या विश्लेषणात इतके गुंतून जातो की ज्या ठिकाणी खऱ्या अर्थाने समाज घडत असतो त्या स्थानिक पातळीवरच्या घडामोडींकडे आपलं दुर्लक्ष होतं. खरं तर भारताची खरी गोष्ट अशाच लहान लहान कार्यक्रमांमधून सांगितली जाते की नाही?
अगदी. आपल्याकडे या कार्यक्रमाबद्दल जय सेवा न्यूज चॅनलच्या मुख्य संपादकांनी दिलेला एक सविस्तर वृत्तांत आहे आणि याच वृत्तांताच्या आधारे आज आपण अहेरीतील या कार्यक्रमाचे पदर उलगडणार आहोत. म्हणजे हा कार्यक्रम फक्त एक औपचारिक सोहळा होता की त्यामागे काहीतरी मोठा विचार होता आणि यातून गडचिरोलीसारख्या भागातील स्थानिक पत्रकारितेबद्दल आपल्याला काय शिकायला मिळतं याचा आपण शोध घेऊयात.
चला तर मग.
चला तर मग थेट कार्यक्रमाच्या तपशिलात शिरूया. ही घटना आहे 6 जानेवारीची. अहेरीच्या तालुका पत्रकार संघटनेनं हा कार्यक्रम आयोजित केला होता. पण मला जी गोष्ट सगळ्यात आधी म्हणजे वेगळी वाटली ती म्हणजे कार्यक्रमाचं ठिकाण. त्यांनी कुठला मोठं सभागृह किंवा हॉटेल निवडलं नाही, तर कार्यक्रम ठेवला संत मानव विद्यालय माध्यमिक आश्रमशाळेत.
आश्रमशाळेत.
हो, मला हे जरा इंटरेस्टिंग वाटलं, कारण अनेकदा पत्रकार संघटनांचे कार्यक्रम जरा जास्त प्रोफेशनल ठिकाणी होतात. यांनी मुद्दाम आश्रमशाळाच का निवडली असेल? यामागे काहीतरी खोल विचार असणार.
नक्कीच आहे. हे ठिकाणाची निवडच मला वाटतं ह्या कार्यक्रमाचा अर्धा संदेश देऊन जाते. विचार करा, जेव्हा एखादा कार्यक्रम मोठ्या हॉटेलमध्ये होतो तेव्हा तिथे कोण येतं?
फक्त निमंत्रित लोक.
हो, फक्त निमंत्रित, प्रतिष्ठित लोक. तो एक बंदिस्त सोहळा असतो. पण जेव्हा तुम्ही तोच कार्यक्रम एका आश्रमशाळेत घेता तेव्हा तुम्ही स्वतः त्या मुलांच्या विश्वात प्रवेश करता. तुम्ही सांगत असता की आमचा हा दिवस, आमचा हा आनंद केवळ आमच्यापुरता मर्यादित नाहीये, तो तुमच्यासाठी आहे, पुढच्या पिढीसाठी आहे.
म्हणजे हा निव्वळ सोयीचा किंवा कमी खर्चाचा भाग नव्हता.
अजिबात नाही.
तर एक जाणीवपूर्वक घेतलेला निर्णय होता. पत्रकारांनी स्वतःला समाजाच्या केंद्रस्थानी न ठेवता पुढच्या पिढीला केंद्रस्थानी ठेवलं.
अगदी तसंच. ते एक सिम्बॉल किंवा प्रतीक तयार करत होते. पत्रकारितेचा संबंध थेट जमिनीशी म्हणजे तळागाळातील मुलांशी जोडण्याचा हा प्रयत्न होता. ते फक्त स्वतःच्या कामाचं कौतुक करून घेण्यासाठी जमले नव्हते, तर ते पत्रकारितेची मशाल पुढच्या पिढीच्या हातात कशी देता येईल याचा विचार करत होते.
ही एक खूप मोठी आणि सकारात्मक दृष्टी आहे.
आणि हीच व्यापक दृष्टी आपल्याला कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या पाहुण्यांच्या यादीतही दिसते. ही यादी पाहिली की लक्षात येतं की हा काही साधासुधा कार्यक्रम नव्हता.
खरंय.
अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक V. Tonde sir होते, जे स्वाभाविक आहे. पण प्रमुख पाहुण्यांमध्ये अहेरीचे पोलीस उपविभागीय अधिकारी अजय कोकाटे, वनपरिक्षेत्र अधिकारी गणवीर साहेब, वैद्यकीय अधिकारी किरण वानखेडे, चामोर्शीचे नगरसेवक पिपरे आणि राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे विदर्भ अध्यक्ष जावेद भाई यांचा समावेश होता. हे म्हणजे जणू काही संपूर्ण तालुक्याचं प्रशासन आणि सामाजिक नेतृत्व एकाच व्यासपीठावर आलं होतं.
हो.
तर तो केंद्रबिंदू होती गडचिरोली जिल्ह्याची सुवर्णकन्या श्वेता कोवे.
बरोबर.
स्रोतानुसार चामोर्शी तालुक्यातील कढोली या लहानशा गावची ही मुलगी. तिने दुबईत झालेल्या एशियन पॅरातिरंदाजी स्पर्धेत एक सुवर्ण आणि एक कांस्य पदक जिंकलं. ही कामगिरीच इतकी मोठी आहे की त्यावर स्वतंत्रपणे चर्चा होऊ शकते.
हो, आणि आपण तिच्या कामगिरीवर बोलायलाच हवं. पॅरा तिरंदाजी म्हणजे शारीरिक आव्हानांवर मात करून खेळला जाणारा खेळ.
हो.
या
7 किलोमीटर माझं गाव आहे कडोली. मी तिथून MJ college म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले महाविद्यालय आष्टी इथं येते. ग्राउंड आहे तिथं आर्चरीचा. मी Asian Youth Para Games Dubai येथे नुकताच डिसेंबरमध्ये झाला आहे. तिथं मला इंडिव्हिज्युअलमध्ये मी गोल्ड मेडल काढला आहे आणि मिक्स टीममध्ये मला ब्रॉन्झ मेडल आहे. मला नॅशनलमध्ये पण मेडल आहे, स्टेटमध्ये पण मेडल्स आहे. मी आता BA first इयरमध्ये शिकत आहे. ज्यांना कोणाला इच्छा आहे स्पोर्टमध्ये यायची त्यांनी येऊ शकता, करिअर करू शकता. स्पोर्टमध्ये पण करिअर आहे. मी माझे आताच नॅशनल आहे, या महिन्याच्या लास्टमध्ये नॅशनल. मी 9 तारखेला, फेब्रुवारी 9ला माझी जपानची ट्रायल आहे, एशियनची जपानची ट्रायल आहे तिथं. आणि 2028मध्ये ऑलिम्पिक आहे. मला अशी इच्छा आहे की मी आपल्या इंडियासाठी एक मेडल तरी आणायची इच्छा आहे मला.
महत्वाची गोष्ट त्या आश्रमशाळेत घडते. त्या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या शेकडो लहान मुलामुलींच्या मनात एक स्वप्न पेरलं जातं.
म्हणजे पुस्तकातल्या किंवा सिनेमातल्या नायकांच्या गोष्टी ऐकण्याऐवजी आपल्याच मातीतली, आपल्याच सारख्या परिस्थितीतून आलेली एक मुलगी त्यांच्या डोळ्यासमोर नायिका म्हणून उभी राहते.
हो, आणि ती फक्त नायिका म्हणून उभी राहत नाही, तर तालुक्याचे पोलीस प्रमुख, वन अधिकारी, डॉक्टर तिच्यासाठी टाळ्या वाजवत असतात. हा जो परिणाम आहे तो हजारो पुस्तकांपेक्षा किंवा भाषणांपेक्षा मोठा आहे.
खरंय.
त्या मुलांच्या मनात एक समीकरण तयार होतं, मेहनत केली, यश मिळवलं तर संपूर्ण समाज तुमच्या पाठीशी उभा राहतो. ही दीदी करू शकते तर मी का नाही, हा विचार त्यांच्या मनात रुजतो.
आणि हेच या कार्यक्रमाचं खरं आणि कायम टिकणारं यश आहे.
तालुका पत्रकार संघटनेचे अध्यक्ष ऋषी सुखदेव, उपाध्यक्ष आसिफ पठाण आणि सचिव रमेश बामणकर यांच्यासारखे पत्रकार एकाच वेळी टीकाकार आणि समाज घडवणारे कम्युनिटी बिल्डर अशा दोन्ही भूमिका निभावत आहेत.